मित्रांनो, आपण सध्या आहोत जोगवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, आज गोविंदा आणि कॅप्टन हे अ, जोगवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. आपल्या समेत अ, गणेश मामा बोंद्रे आहेत. मामा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल मामा?
काय नाही, आज आनंद आहे.
कशा पद्धतीनं पायरा करण्यात आला होता असं?
पायरा काय आमचा दोस्ती खातीर झाला सगळा.
हं.
नाही काय, आज आनंद आहे.
बरं. गाडी कोणाच्या नावाने पळाली?
आमच्या गाडी पळाली आमच्या मित्रांच्या नावाने पळाली, पण आमच्या गोविंदांनी फायनल राहिला चौथ्या मी चांगलं कमबॅक केलं.
हं. हं. बरं. आता अ, किती दिवसानंतर गोविंदाला बाहेर काढलं होतं?
गोविंदा आता दोन तीन महिने नाही पळावला आम्ही, तीन महिने नाही पळावला.
बरं बरं.
ब
आणि आज पायरा कसं काय करण्यात आला होता?
आज पायरा आपला असं दोस्ती खातीर चांगला झाला, चांगली गाडी पळाली, गटाला चांगली पळाली, सीमेला चांगलं कमबॅक केलं बैलांनी.
हं. हं, हं. बरं. आजचा आनंद कसा आहे? किती दिवसाने गोविंदाने गुलाल दिला?
आत्ता आमचा आनंद म्हणजे असा आहे की आमच्या बायांचं नाव मोठं केलं बैलांनी आज. एवढा आनंद आहे की बायांचं नाव मोठं केलं म्हणजे आम्हाला लय मोठा आनंद आहे.
आज किती क्रमांक गटातनं पळाला तुम्ही?
आम्ही गट क्रमांक शेहेचाळीसमध्ये पळालो, चौथ्या सीमेत पळालो,
हं. बर बर. आणि अं, सेमीला?
चौथ्या सीमेत पळालो आम्ही.
चौथ्या सेमीत. आणि चा तास कुठलं?
दोन नंबर तासावनी आमच्या गोविंदांनी गौतम बायांचं मोठं नाव केलं.
बर. आणि आज गाडीवरती कोण होतं?
गाडीवर तर आमचा सोन्या ड्रायव्हर होता निंबूतचा, हा, आणि आदरकीचा गणेश ड्रायव्हर होता सीमेला.
निंबूतचा सोना ड्रायव्हर सेमीला. आणि फायनलला
हम्म फायनलला बी गणेश होता.
गणेश ड्रायव्हरच होता. बरं. आणि मामा, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद म्हणजे आमच्या गौतम बायांसाठी मोठा आनंद आहे.
गोविंदाला पैरे करताना काय अडचणी वगैरे फेस करायला लागतात?
नाही काय अडचणीत आता आमच्या बायांवर एवढा माणसांचा जीव आहे की कोणच म्हणत नाही, नाही म्हणत नाही.
बरं. हं. बरं. आणि आजचा जो पायरा होता तो कुठला होता?
आळंदीचा होता, आळंदीचा कॅप्टन म्हणून ते होता, पण त्यांनी का नाही, त्यांनी आम्हाला, आम्ही एकदा फोन केला त्यांनी आम्हाला आणि आम्ही त्यांना केला, एका मिनिटात पायरा झाला.
बर एका मिनिटात. इथून
त्यांचा बी जीव आहे, म्हणजे आळंदी नाही कुठे बी असू द्या, गौतम भाई एवढा जीव आहे माणसांचा की नाद नाही करायचा. बैलाने आता सत्य आहे, बैल शि शिंकाई दिली म्हणजे मोठा सत्य आहे.
आता दावणीला कुठली कुठली बैल आहेत?
आता आमचा गोविंद आहे, परत मॅगी आहे आणि सुंदर आहे.
हां हां सुंदर आहे.
सुंदर थोड्या दिवसात कमबॅक करणार आहे. सुंदर थोड्या दिवसात कमबॅक होणार मोठं, आणि पुसेगावला गाडी पळणार सुंदरची. सृष्टीप्रिया गौतमभैया काकडे निंबूत ह्याच नावाने निंबूतला गाडी पळणार संतोष शेठ तोडकर आणि गौतमभैया सृष्टीप्रिया गौतमभैया काकडे ह्या ह्याच नावाने गाडी पळेल पुसेगावला.
आजचा आनंद कसा आहे सगळा सगळं?
आजचा आनंद लय मोठा आमच्या गोविंदाने का नाही, आमच्या म्हणजे आमच्या सगळे कुटुंबातली सगळे पोरांचं ही सगळी पोरं आहेत इतके आनंदित की नाद नाही करायचा.
हं. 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 बरं.
मागचे काय अनुभव सांगाल?
अनुभव म्हणजे आमच्या एवढं गुलालच कुणी घेतलं नाहीत.
बरं, किती दिवसांनी गुलाल झाला आता एक?
आ, ह्यो तीन चार चार महिन्यानंतर गुलाल झाला ह्यो आम्हाला.
बरं, त्याच्या अगोदरचा कुठल्या मैदानात झाला होता?
आमच्या मॅगीने घेतला होता, त्याच्यानंतर गोविंदाने घेतला.
हं. मॅगी बरोबर कोण पळालं त्या दिवशी?
मॅगीवर आमच्या घरचाच तो काका ड्रायव्हर वाणीवाडीकरांचा बादल पळाला होता.
हं.
तुम्ही आज आमची मुलाखत घेतली नसती ना तर आम्ही तुमच्या घरी मुलाखत घ्यायला आलो असतो.
चालतंय, धन्यवाद. तुमचं अभिनंदन, असंच कायम गुलालात राहा.
हो.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.